मोताळा तालुक्यातील सर्व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते व पदाधिकारी यांना या ठिकाणी मी सूचित करीतो की गेल्या तीन चार वर्षापूर्वी मोताळा फाटा येथील बोराखेडी ग्रामपंचायतच्या ताब्यात असलेली जी जागा आहे, जी फाट्याला लागून आहे, जुन्या मलकापूर रोडला लागून आहे, ती जागा वंचित बहुजन आघाडीने तालुका दंडाधिकारी यांना निवेदन देऊन त्या जागेची मागणी तीन वर्षापूर्वी केली होती. त्या ठिकाणी भारतीय संविधानाची कौनशिला उभारण्यात यावी, त्या ठिकाणी ती जी जागा आहे ती जागा आमच्या ताब्यात देण्यात यावी. याच अनुषंगानं तत्कालीन तहसीलदार यांनी सदर निवेदनाची तात्काळ दखल घेत बोराखेडी ग्रामपंचायतचे सचिव व सरपंच यांना पत्रव्यवहार केला तीन वर्षापूर्वीच. त्या अनुषंगानं भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी, संविधानवादी, बहुजनवादी चळवळीतील सर्वच कार्यकर्ते, नेतेगण, कार्यकर्तेगण विद्यमान सरपंच राहुल तेलंग यांना भेटले. भेटीअंती चर्चेअंती असं ठरलं की त्या जागेच्या संदर्भात आम्ही ठराव घेतलेला आहे, ती जागा तुम्हाला देण्याकरता काहीच अडचण नाही. सचिव जे आहेत तिथे चव्हाण साहेब म्हणून त्यांचेसुद्धा आमचं या ठिकाणी बोलणं झालं. पंधरा चौदा वित्त आयोगमधून या ठिकाणी ती कोनशिला कशी उभा उभी करण्यात येईल या संदर्भामध्ये इंजिनियरचं मार्गदर्शन घेऊन आम्ही या ठिकाणी एस्टिमेट तयार करतो व लवकरच त्या ठिकाणी कोनशिला कशी उभा उभी करण्यात येईल याकरता ग्रामपंचायतीत तुम्हाला संपूर्ण सहकार्य आम्ही करूया. या विषयाला बरेचसे दिवस उलटून गेले. सदर बाब ही आमच्यासाठी अस्मितेची आहे, आमच्या अस्तित्वाची आहे आणि या ठिकाणी एका चांगल्या उपक्रमाकरता सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे म्हणून ग्रामपंचायतला आम्ही निवेदन दिलं, विनंती केली, त्यांना भेटलो, वारंवार त्यांच्यासोबत चर्चा केल्या. पण आज गेले चार वर्ष त्या घटनेला उलटून झाले. त्यामुळे मी तालुक्यातील सर्वांना या व्हिडिओमार्फत आवाहन करतो की येत्या आठवड्यामध्ये सदर जागा आपल्या ताब्यात घ्यायची आहे. नुसती ताब्यातच घ्यायची नाही आहे, तर या ठिकाणी सर्वांनी लोकवर्गणी करून त्या ठिकाणी ताबा घेतल्यानंतर त्या ठिकाणी तार कंपाऊंड कसं करता येईल, त्या ठिकाणी आणखी सुशोभीकरण कसं करता येईल किंवा लोकवर्गणीतून त्या ठिकाणी कोनशिला कशी उभी करणं करता येईल याकरता आम्ही आता प्रामुख्याने पाऊल उचललेले आहे. म्हणून मी सगळ्यांना विनंती करतो, मग यामध्ये प्रामुख्याने कर्मचारी वर्ग असेल, समाज बांधव असतील, संविधान प्रेमी असतील, बहुजन चळवळीतले काही मान्यवर असतील, या सर्व लोकांनी या इव्हेंटकरता, या भूमिकेकरता आम्हाला सहकार्य करावं. विशेष करून मी वंचितच्या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी विनंती करतो, लवकरच, कारण आता आपण लीगल सगळे मार्ग आपण अवलंबले, या ठिकाणी जर स्थानिक ग्रामपंचायत जर आपल्याला सहकार्य करत नसेल किंवा सदर विषयाकडे गांभीर्याने जर पाहत नसेल तर आपण त्या जागेवरती ताबा मिळवला पाहिजे. म्हणून येत्या आठवड्यामध्ये सदर जागेवर आपण ताबा मिळवणार आहे. सदर जागेवर आपण लोकवर्गणीतून ती वास्तू आपण त्या ठिकाणी उभी करणार आहे. एवढं आजच्या प्रसंगी थांब बोलतो. जय हिंद, जय संविधान, जय भीम, जय शिवराय.